जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना या ठिकाणी त्रिवार वंदन करून आज महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याला साक्ष ठेवून या परिसरामध्ये आमच्या जो असणारा परिवारातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एकत्र करून आणि थोडंसं परिवर्तन कसं होईल, संघटन कौशल्य अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून आज रोजी ही संकल्पना डॉक्टर रविकुमार गवई, अभिजित आठवले सर, बापू जगताप, शब्बीर चिवलकर, नितेशजी वाघमारे, प्रभाकर नायक, प्रमोद वायदंडे आणि संजय कांबळे, राम कांबळे, नंदू कांबळे या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं, कांबळे साहेब आपण डॉल्बी लावून इकडं तिकडं धिंगाणा करण्यापेक्षा आपण जे काय समाजाला अत्यंत गरज आहे ते गरज या ठिकाणी पुरवलं पाहिजे.
Tiranga news Maharashtra Miraj प्रतिनिधी महेश मोहिते.
बाकीचं जयंतीचं मिरवणूक निघतील, फटाक्या वाजतील, डॉल्बे वाजतील, लोक नाचतील, लोक बघतील, हसतील आणि निघून जातील.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा.
परंतु गरीब कुटुंबामध्ये जे आवश्यक आहे शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, ती थोडं थोडंसं आपण महाराजांच्या जयंतीनिमित्त का होईना आपण हळूहळू सुरुवात करूया.
Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.
अशी आमची 2 दिवसात सर मिटिंग झाली शिंदे सर, आणि मिटिंगमध्ये जकाते सरांनी सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केले आणि त्या मार्गदर्शनाला अनुसरून आम्ही ठरवलं की पहिल्यांदा रिपब्लिकन पक्ष, जो पक्ष त्या पक्षाच्या कार्यकर्त्याकडे कुणी जर बघितलं तर त्या इतर समाजाला वाटतंय की हे नक्षलवादी आहेत, हे आतंकवादी आहेत, ही समाजामध्ये दूषित निर्माण करणारा वर्ग आहे, असं ज्या ज्यावेळी वाटतंय म्हणून आम्ही थोडंसं विचारामध्ये आमच्या परिवर्तन केलेलं आहे. म्हणून आज रोजी आम्ही ठरवलंय की आम्ही ही शिस्तबद्ध आहोत, शिस्तबद्ध आहोत, आम्हालाही तुमच्यापेक्षा चांगला कार्यक्रम या ठिकाणी राबवू शकतो आणि उत्तम कार्यक्रम करू शकतोय. म्हणून ह्या ठिकाणी आम्ही ही उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जमलेल्या माझ्या ह्या ठिकाणी बाल गोपाल आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, तरुण युवक बांधव आहेत, यांना साक्ष ठेवून की इथून पुढे कार्यक्रम आमचे असंच होतील. 1.5-1.5, 2-2 लाख रुपयाचे आम्ही ज्या ज्यावेळी डॉल्ब्या ठरवतोय, मोठमोठे डिजिटल उभा करतोय, ते हळूहळू आमच्यामध्ये थोडंसं आम्ही कमी करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि जे गरजू विद्यार्थी आहेत, जे UPSC MPSCची परीक्षा देणार आहेत आणि त्यांना काय लागणार आहे, कुटुंबामध्ये काय अडचण आहे, त्या अडचणापर्यंत त्या त्या ठिकाणी पोहोचायचं काम ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि अशोक कांबळे मित्र परिवाराच्या वतीनं तिथं आता पोहोचायचं थोडंसं आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज खरोखरच आनंद होतोय. जो वर्ग आमच्या समोर आहे तो वर्ग सर अत्यंत झोपडपट्टीतला वर्ग आहे, तो गोर गरीब वर्ग आहे.
सर्वच माझे भारतीय संविधानिक बंधू, माझे बांधव यांना प्रथमतः राजश्री छत्रपती शाहूराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या अशोकरावजी कांबळे गटातर्फे आज एक स्तुत्य उपक्रम, कारण लोकराजा छत्रपती शाहूराजांचा जन्मच हा 26 जून 1984चा आणि आपल्या बाबासाहेबांचा जन्म हा 14 एप्रिल 1891चा. पण विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी प्रेरणा लोकराजे राजर्षी शाहूराजांच्याकडून घेऊन त्यांचा खरोखरच उल्लेख करायला पाहिजे की सर्वसामान्यांसाठी झगडणारा, आरक्षणाचे जनक म्हणून काम करणारे, त्यानंतर पहिल्यांदा पहिल्यांदा मुलगा शाळेत जायला पाहिजे आणि जर मुलाला शाळेत नाही पाठवलं तर 1 रुपया दंड करणारे हे आमचे छत्रपती आणि त्यांच्याच मार्गावर आज आपण अखंडपणे हा भारतीय संविधानाची लोकशाही स्वतंत्रपणे आपण इथे भोगत आहोत. आणि खरंच त्यांचा आदर, कारण का शासनानं सुद्धा आपल्याला आदेश दिलेला आहे की घराघरामध्ये छत्रपती शाहूराजांची jaynti साजरी झाली पाहिजे. छत्रपती शाहूराज हे प्रत्येक घराघरामध्ये जन्मास यायला पाहिजे. मित्रो आणि बंधूंनो, माझं एवढंच सांगणं आहे, कारण का की ज्या पद्धतीनं छत्रपती शाहूराजांनी, शिवरायांनी, महात्मा फुल्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त स्वतःचं भलं बघितलं नाही, तर ते जनतेचं भलं बघितलं, बहुजन समाजाचं भलं बघितलं, तमाम भारतीयांचं भलं बघितलं आणि आपल्याला माणुसकी दिली. त्या महामानवांना आम्ही कोटी कोटी अभिवादन करतोय, कारण का त्यांच्या विचाराचा वारसा जपणाऱ्या या Republican Party of India Ayushman अशोकरावजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हा स्तुत्य उपक्रम आज इथे संविधान चौकामध्ये, भारतीय संविधान चौक मिरज येथे संपन्न होतोय. मी जास्त वेळ घेत नाही, कारण पाहुण्यांना बोलणं आणि त्यांचं विचार ऐकणं ही काळाची गरज आहे. त्यामुळं मला इथे छत्रपती शाहूराजांच्या जयंतीच्या निमित्तानं बोलविलं आणि मला दोन शब्द व्यक्त करण्यासाठी आणि प्रस्तावने पण भाषण करण्याकरता संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. जय भीम, जय संविधान.